हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर मी सांगितलेलं cerelac तुम्ही आत्ताच्या आत्ता बनवायला लागाल, कारण या सेरेलॅकपासनं तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थ बनवू शकता आणि तुमच्या बाळाला आवडीने खाऊ घालू शकता, जसं मी आज केलंय. तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल, पण आपण हे घरी बनवलेलं मुगाची डाळ आणि तांदळाचं cerelac याच्या मल्टिपल रेसिपीज आपण तयार करू शकतो. हो ना, त्याच्याचपैकी ही एक रेसिपी. कुकरमध्ये एक चमचा तेल, त्यामध्ये थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी, बटाटे आणि चिरलेला पालक टाकून द्यायचा आणि मस्त परतवून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं. आता आपण जो मुगाच्या डाळीचा आणि तांदळाचा cerelac बनवून ठेवलेला आहे तो दोन चमचे टाकायचा. अशा प्रकारे ही खिचडी जर आपण बाळाला म्हणून दिली तर तो इतर वेळीपेक्षा दोन चमचे जास्त खाईल एवढं मात्र नक्की आहे. आता मी ही गोष्ट सांगितल्यानंतर तुम्हीही आश्चर्यचकित झालात ना? हेच तर आहे मी सांगितलेल्या रेसिपीजचं सिक्रेट. अशा प्रकारे एकदम उत्कृष्ट अशी पालकची खिचडी बनवून तयार होते बटाट्यासह आणि एवढी टेस्टी लागते काय सांगू तुम्हाला. तुमच्या बाळालाही नक्की आवडेल आणि तुम्ही ट्राय करून बघा. कसा दिसतोय आमचा सिंह आज, आणि खातोयही तेवढ्याच छान, कारण टेस्टही त्याची एकदम वेगळी, नेहमीच्या तांदूळ आणि डाळीच्या खिचडीपेक्षा एकदम छान आलेली असते.